आज सत्तावीस तारीख आहे, आज सत्तावीस तारीख आहे आणि हे काल बघा इथे खाली मी तुम्हाला दाखवते, इथे सव्वीस जुलै म्हणजे काल रात्री साडेदहा वाजता हे महिला व बालविकास विभागाने अपडेट पाठवलेले आहे. तर बघा इथे काय सांगत आहे, महिला व बालविकास विभागाने काय अपडेट दिलेले आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. तुमच्या लक्षात येतच असेल, मी थोडं अजून परत हायलाईट करते सगळे पॉईंट्स. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागविली होती. म्हणजेच तुमचे जे अर्ज आहेत, ज्या पात्र बहिणी आहेत त्यांचे जे अर्ज आहेत त्या अर्जांची सर्व सखोल माहिती महिला व बालविकास विभागाने मागविली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. बघा, माहिती व तंत्रज्ञान विभागाने महिला व बालविकास विभागाला अशी माहिती दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेमधील सव्वीस लाख चौतीस हजार बहिणी या अपात्र असूनही लाभ घेत होत्या. इथे सरळ आता लाडकी बहीण योजनेच्या ज्या बहिणी आहेत, अपात्र बहिणी, त्या सव्वीस लाख चौतीस हजार आहेत आणि अशा बहिणी अपात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. हे अपडेट आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने महिला व बाल विकास विभागाला हे सर्व तुमची माहिती, लाडक्या बहिणींची माहिती दिलेली आहे. तर यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याने बघा, यामध्ये काही महिला कशा होत्या की त्या एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत होत्या. काही कुटुंबामध्ये तर दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याने बघा, काही कुटुंबातील महिला कशा होत्या की त्या एकाच कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत होत्या आणि तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आलेल्या आहेत. बघा, काही कुटुंबामध्ये तर पुरुषांनी अर्ज केला होता आणि पुरुष पुरुषच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. तर हे सर्व माहिती आता महिला व बालविकास विभागाकडे तंत्र व माहिती प्रशासनाने दिलेली आहे.
या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस लाख चौतीस लाख सॉरी सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. बघा, तुमच्यासाठी अत्यंत मोठी बातमी आहे. ज्या बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही आहे आणि ज्या बहिणी पात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा बंद झालेला आहे, तर अशा बहिणी आता तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण की हे जे आहे तुमचा जो लाभ थांबवलेला आहे तो तात्पुरत्या स्वरूपात थांबवलेला आहे, कायमस्वरूपी तुमचा लाभ बंद केलेला नाही. जर तुम्ही पात्र असाल, जर तुम्ही गरजू महिला आणि पात्र महिला असाल, तुमचा जर फॉर्म बरोबर असेल तर तुम्हाला पुन्हा लाभ आपलं सरकार सुरू करून देणार आहे. हे इथे मी तुम्हाला लाईव्ह सर्व अधिकृत अपडेट दाखवत आहे. महिला व बाल विकास विभागाने दिलेले अपडेट मी तुम्हाला दाखवत आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. बघा, तात्पुरत्या स्वरूपामध्ये इथे लाभ स्थगित केलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन कोटी पंचवीस लाख पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्यात आला आहे. म्हणजे बघा, जून महिन्याचा जो हप्ता आहे तो किती बहिणींना मिळालेला आहे, तर फक्त दोन कोटी पंचवीस लाख बहिणींना, म्हणजे सव्वा दोन कोटी बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा मिळालेला आहे, ज्या पात्र होत्या. आता पुढे काय म्हणत आहेत तर बघा, म्हणजे जे सरकारने सांगितलं होतं ते सगळं खरं आहे. म्हणजे नऊ लाख बहिणी जून महिन्यामध्ये नऊ लाख बहिणी अपात्र झाल्या आणि जेव्हापासून योजना सुरू झालेली आहे तेव्हापासून तर आता जूनपर्यंत जवळजवळ सव्वीस लाख चौतीस हजार बहिणी अशा होत्या की त्या अपात्र असूनही लाभ घेत होत्या. त्यामुळे आता सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींचे आता लाभ हा थांबवण्यात आलेला आहे. पण त्यामध्ये जर काही पात्र बहिणी असतील आणि त्या जर चुकून त्यांचा लाभ थांबला असेल तर अशा बहिणींना मात्र पुन्हा लाभ सुरू करणार आहे, हे शासन अपडेट देत आहे. महिला व बालविकास विभाग अपडेट देत आहे. बघा, तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित अधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ ला शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. बघा, जसं की मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की ज्या बहिणी बघा सव्वीस लाख चौतीस हजार जे अर्ज आता सरकारने बाद केलेले आहे आणि त्या सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींमध्ये जर काही पात्र बहिणी असतील, जर काही गरजू महिला असतील की ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत, तर अशा महिलांचा लाभ हा शासन पुन्हा सुरू करणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. अत्यंत महत्त्वाचं अपडेट तुम्हाला हे महिला व बालविकास विभाग देत आहे आणि मी तुम्हाला इथे लाईव्ह अधिकृत अपडेट वाचून दाखवत आहे. सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका. बऱ्याच बहिणींचे कमेंट्स आलेले आहे. काल मी जो व्हिडिओ अपलोड केला की जून हप्ता आला नाही तर तुम्ही इथे तक्रार नोंदवा, तुम्ही इथे अर्ज करा, असा माझा व्हिडिओचं टायटल आहे आणि तो व्हिडिओ मी अपलोड केला कालच, म्हणजे सव्वीस तारखेला. त्यामध्ये बऱ्याच बहिणींचे कमेंट्स आलेले आहेत आणि त्या बहिणी म्हणत आहेत की आम्ही पात्र लाभार्थी असूनही आम्हाला जून हप्ता आला नाही. तर बघा, तुमच्यासाठीच आता सरकारने हे स्वतः अपडेट दिलेलं आहे. महिला व बालविकास विभागाने हे स्वतः अपडेट दिलेलं आहे की ज्या बहिणी पात्र आहेत त्यांचा जर चुकून लाभ जर थांबला असेल तर त्या बहिणींचा लाभ पुन्हा सुरू होणार आहे, असे स्वतः आपले सरकार तुम्हाला अपडेट देत आहे, माहिती सांगत आहे, बातमी देत आहे. त्यामुळे काळजी करू नका. बघा, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला सर्व मी अधिकृत अपडेट डायरेक्ट लाईव्ह दाखवत आहे. आपल्या हाती महिला व बालविकास विभागाकडून ही माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. अधिकृत अपडेट आपल्या हाती लागलेले आहे. तर आपणास माहीतच आहे, जोपर्यंत काही अधिकृत माहिती, अधिकृत अपडेट आपल्या हाती येत नाही तोपर्यंत आपण तुमच्यासाठी व्हिडिओ आणत नाही. तर सर्व लाडक्या बहिणी, आपल्या चॅनलवर सर्व खरी माहिती असते, सर्व खरे अपडेट आपण सांगत असतो आणि सर्व खऱ्या बातम्या आणि सर्व तुम्हाला खरी अधिकृत माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर ज्या बहिणी, बघा, भरपूर बहिणींचे कमेंट आले की त्यांना जूनचा हप्ता आला नाही. बघा, आता तुम्हाला जूनचा हप्ता आला नाही तर घाबरून जाऊ नका. तुम्हाला सरकार पुन्हा लाभ प्राप्त करून देणार आहे, तुमचा लाभ पुन्हा सुरू होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट सर्व लाडक्या बहिणींना हे मी लाईव्ह दाखवलेले आहे, लाईव्ह तुम्हाला अपडेट दिलेले आहे. हे आपल्या महाराष्ट्र सरकारने अधिकृत अपडेट दिलेले आहे महिला व बालविकास विभागामार्फत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला नक्की पुन्हा लाभ सरकार करून देणार आहे, तुमचा लाभ पुन्हा सुरू होणार आहे, काळजी करू नका.